व्यवस्थित उत्पन्न होत नाही आणि पांडुरोगाची उत्पत्ती होते. नंबर 2, जर आपल्याला दिवसा झोपण्याची सवय असेल तर त्यामुळेही पित्त आणि कफ या दोन दोषांची विकृती होते. त्याच्या परिणामस्वरूप रक्तधातू हाही विकृत स्वरूपाचा उत्पन्न होतो आणि पांडुरोगाची उत्पत्ती होते. नंबर 3, जर तुम्हाला वेगांचे धारण करण्याची सवय असेल, जसं की शिंक आली आहे, उलटी येत आहे, परंतु आपण ते वेग धारण केलेले आहेत, त्यामुळे त्याच्या परिणामस्वरूप दोषांची विकृती उत्पन्न होते. वात दोष आणि पित्त दोषाशी संबंधित विकृती उत्पन्न होतात आणि त्याच्या परिणामस्वरूप पांडुरोग हा उत्पन्न होतो. त्यामुळे कोणत्याही वेगाचं धारण हे कधीही करू नये. लहान मुलांना आणि प्रेग्नन्सीमध्ये काही गरोदर बायकांनाही माती खाण्याची सवय लागते. ही माती खाल्ल्यामुळेही पचनसंस्था बिघडून त्याच्या परिणामस्वरूप पांडू हा व्याधी उत्पन्न होतो. पांडू हा व्याधी.